की ज्यांनी त्यांचा प्रवास एक सामान्य शेतीकडनं गटशेती, स्मार्ट शेतीकडे कसा केला आणि ते आज इथपर्यंत आले. तर सर्वप्रथम तुमचे तर धन्यवाद, म्हणजे तुम्ही वेळात वेळ काढून इथपर्यंत आलात आणि आम्हाला सर्वांना योग्य मोलाचं मार्गदर्शन करणार आहात. तर सुरुवातीला आम्हाला सर्वांना आवडेल तुम्ही तुमचा परिचय आम्हाला.
सर्वांना मी balaji giri, गाव वारंगा मसाई आणि तालुका कळमनुरी आहे माझा. आणि मी उन्नती शेतकरी गट आहे आमचा, त्या गटामध्ये आम्ही काम करतो.
तुमचा एकंदरीत प्रवास कसा सुरू झाला आणि कधी किंवा इथं प्रशिक्षण तुमचं कसं झालं, जिथेही तुम्ही घेतलं असेल ते, तर एकंदरीत आम्हाला थोडीशी त्याची माहिती पाहिजे.
म्हणजे समृद्ध गाव स्पर्धेनंतर जे पाणी फाउंडेशन फार्मर कप स्पर्धेची जे फार्मर कप स्पर्धा घेण्याचं जे नियोजित केलं होतं, ती संकल्पना जे तालुका समन्वयक त्यांच्याकडून आम्हाला समजली.
अच्छा.
त्यानंतर आम्ही प्रशिक्षणामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलो.
हां, हां.
तर या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की म्हणजे कुठेतरी एक असं ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सन्मान होतो अशा ठिकाणी आपण आलो आणि आपण या ठिकाणी आलो तर खूप चांगलं झालं.
हां, हां.
म्हणजे इथे जर आलो नसतो तर
म्हणजे तुम्ही इथं आला, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटलं आणि तुम्हाला खूप नेमक्या काय काय केलं, म्हणजे इथून प्रशिक्षण घेऊन गेल्यानंतर तुम्ही कशी सुरुवात केली तुमच्या कामाला?
तर या ठिकाणी 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण होतं. प्रशिक्षण स्पर्धा काय हे पूर्ण समजून घेतलं.
हं.
आता पुढचा जो टप्पा होता तो होता ही स्पर्धा गावकऱ्यांना कशी समजून सांगायची.
बरोबर.
पण गावात गेल्यानंतर आपण कोणाला सांगितलं की कमी खर्चामध्ये किंवा आपल्याला जास्त उत्पन्न घेता येईल, कारण आम्ही पहिले सुरुवातीपासून शेती करत नाही, म्हणजे आमच्यावर तर कोणी विश्वासच ठेवणार नव्हता.
हं, हं, हं.
मग काय झालं, अडचण अशी झाली की कोणी विश्वास ठेवत नव्हतं. मग गावात गेलो, गावातले जे काही पुढारी असतील त्यांना ही संकल्पना समजावून सांगितली, गावात गावसभा घेतली आणि फार्मर कप स्पर्धा काय आहे ही संकल्पना पूर्ण गावकऱ्यांना समजावून सांगितली. त्यानंतर त्यांनी म्हणजे या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली, म्हणजे तयार झाले ते की गट शेतीमध्ये आपण काम करूया.
म्हणजे एकंदरीत तुम्ही गावातले जे सरपंच असतील, काही पुढारी असतील, तर त्यांच्या मदतीने तुम्ही तुमचा प्रवास सुरू केला. हा प्रवास सुरू करताना तुम्हाला नेमक्या कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरे जावं लागलं? म्हणजे तुम्हाला कुठले कुठले घरातूनही विरोध झाला असेल, गावातील लोकांनी विरोध केला असेल, एकंदरीत म्हणजे तुम्हाला काय काय अडचणी आल्या आम्हाला सर्वांना जाणून घ्यायला खूपच आवडेल.
तर सांगायचं म्हणजे एक सुरुवात झाली त्यावेळेस गावातलेच लोक म्हणत होते की हे येडे झाले हे, म्हणजे सांगायला ते सगळं मूर्खपणाचे लक्षण आहेत.
बरोबर.
आपण एवढे गोष्टी करतो, एवढे दिवस झालं शेती करतो, हे 1.5 दिवसात गेले, शिकून आले, सांगायले मोठेपणा.
हां, हां.
परत दुसरा मुद्दा तिथं उपस्थित झाला की हे शिकून आले, हे आपल्याला सांगतात, जर यांनी गट केले आपण केले तर यांचाच फायदा याच्यामध्ये.
हं.
म्हणजे इथं ही सुरुवात होती आमची. मग नंतर काय झालं की ज्यावेळेस घरच्या आता गट शेती करायची होती, मग अडचण होती, आता काम करायची सवय नाही, घरच्यांचा विश्वास नाही, मग शेती कशी घ्यायची?
हं.
तर घरच्यांनी विरोध केला की आम्ही शेतात काम करतो म्हणून कसं तरी घरी खायला येतं, पण तुम्ही जर शेती करायला घेतली तर तुम्ही ते पडीत ठेवसाल, पूर्ण म्हणजे जे येणार आहे ते पण तुम्ही घालवसाल, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये करू देणार नाही. मग काय झालं की काही आमच्या गटामध्ये आम्ही काही युवक घेतले आणि 1-2 सिनियर सदस्य घेतले. तर अगोदर घरच्यांना असा विश्वासच घेतला आम्ही की जर काही नुकसान झालं किंवा जर काही उत्पन्न नाही निघलं तर ते आम्ही दुसरं काहीतरी काम करू आणि ते भरून घेऊ.
हं. बरोबर.
तरी पण ते तयार नव्हते. नंतर जे आमचे सिनियर सदस्य होते त्यांना सोबत घेऊन गेलो, घरच्यांना समजावून सांगितलं, त्यावेळेस घरचे तयार झाले आणि आमचा गट शेती करायला तिथून सुरुवात झाली.
अच्छा. म्हणजे एकंदरीत तुम्हाला खूपच अडचणी आल्या आणि तुम्ही त्यावर मात करत करत समोर गेले. पण गट तयार करत असताना नेमका प्रवास कसा सुरू झाला आपला? म्हणजे काय काय आणखी कुठल्या अडचणी आल्या थोडक्यात?
आता गट तर तयार करायचीच होते. आता सुरुवात झाली सदस्य निवडण्याची, आता प्रक्रिया चालू करायची. मग काय झालं, सुरुवातीला जे प्रशिक्षणार्थी आम्ही आलो होतो ते थांबलो, एकत्र आलो. नंतर गावात जे काही दुसरे 6-7 गट तयार झाले, त्यांचे गट वेगळे तयार करून दिले आणि आमचा गट एक वेगळा तयार केला. आम्ही गट निवडताना अशी काळजी घेतली की आपल्या गटामध्ये तो सदस्य शेवटपर्यंत राहिला पाहिजे आणि ज्या SOP काय किंवा ज्या काही आपला रूट आहे गटशेती करायचा त्या मार्गाने ते चालले पाहिजे. यासाठी आम्ही एक वेगळा गट केला की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त युवक असतील आणि 1-2 सदस्य आपल्याला ज्यांचं मार्गदर्शन आवश्यक आहे असे सदस्य सोबत घेतले. म्हणजे हा गट आम्ही त्या ठिकाणी तयार केला.
गट तयार करताना युवकही घेतले त्यात, म्हणजे सगळ्यांचे मत समन्वय साधून तुम्ही तो गट सुरुवातीलाच तयार केला.
म्हणजे समन्वय ठेवलं.
आता तुमचा गट वगैरे तयार झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, पण सुरुवात तुम्ही खरेदीपासून केली असेल, तर ज्यावेळेस तुम्ही खरेदी करायला जायचे, म्हणजे कुठलीही असेल, आता शेतीचा अवजार असेल किंवा मग निविष्ठा खरेदी असेल, तर मग ती तुम्ही खरेदी करताना एक एकट्यात केली की गटात केली?
पद्धत कशी आहे, सुरुवातीपासूनच आपली एकट्यानं जायचं, जे लागेल ते घेऊन यायचं आणि कृषी केंद्रामध्ये गेल्यानंतर आपण कधी त्यांना भाव बी विचारत नाही.
हो, बरोबर. हो.
जे कृषी असं फक्त शेतामध्ये आपल्याला काय लागतं एवढं सांगतो, ते बिल करतं आणि ते आपल्याला देतो, जे बिल झालं ते पैसे द्यायचे त्याचे, अशी पद्धत.
हं, हं. बरोबर.
पण यावेळेस काय झालं की फार्मर कप स्पर्धेमध्ये आम्ही शिकलो होतो की एकत्र खरेदी केल्यानंतर शेतकऱ्यांचा फायदा होतोय, पण आपण अनुभवायला काय हरकत आहे. त्यामुळे आम्ही काय केलं, पूर्ण निर्णय की ज्या काही निविष्ठा लागतील, बियाणं, खत असेल, औषधी असेल, त्या आपण एकत्रच खरेदी करायचं.
हां, हां.
फार्मर कप म्हणजे प्रशिक्षणामध्ये शिकवलं ते जर आपण अनुभवलं तर आपल्याला ते भविष्यामध्ये कामी येणार आणि आपण इतर शेतकऱ्यांना पण ते सांगू शकतो.
बरोबर. हो.
यासाठी आम्ही ते एकत्र म्हणजे जेवढे पैसे लागतील तेवढे एकत्र जमा केले, त्या मार्केटमध्ये गेलो.
हं, हं.
म्हणजे कसं असते आता मार्जिन करून मिळालं.
अच्छा, म्हणजे तुम्ही अत्यंत म्हणजे काटेकोरपणे प्रत्येक गोष्टीचं पालन करत गेलात. तुम्ही निविष्ठा सुद्धा एकत्र खरेदी केली, तर त्यातून तुम्हाला म्हणजे आर्थिक पण हे झालं असेल की तुमचे जिथं आपल्याला जास्त पैसे लागतात तिथं तुम्हाला पैसे कमी लागले असतील.
म्हणजे जे एकत्र निविष्ठा खरेदी होती त्याच्यामध्येच आमच्या जवळपास 57,000 रुपये बचत झाली होती मागच्या वर्षी.
छान.
आणि यावर्षी एकूण यावर्षी जी झालेली आहे ती 87,000 रुपये एकत्र खरेदीवर बचत झाली होती.
म्हणजे तुम्हाला त्यातून खूपच फायदा झाला, म्हणजे एकत्र आपण खरेदी केली त्यामुळे. आता ज्यावेळेस तुम्ही SOPची निवड केली किंवा SOP केल्या पूर्ण, तर त्यावेळेस नेमक्या कशा निवडल्या आणि त्या कशा अंमलात आणल्या?
आता फार्मर कप स्पर्धेचा मेन गाभा जो आहे तो SOPच आहे.
बरोबर आहे.
कारण आपण जे शेती करतो ती पारंपरिक पद्धतीने करतो.
हो.
कसं जे पेरणी यंत्र येईल, येतं, बी टाकायचं, 5 मिनिटात पेरतं आणि निघून जातं.
हो.
परंतु पेरण्याची जी पद्धत होती किंवा जे SOP आहे, समजा उन्हात उताराला आडवी नांगरणी करणे, ज्याच्यामुळे की जे कोस असतील जमिनीत ते पक्षी खातील, त्याच्यानंतर जे पाऊस पडल्यासोबत वाहून जाणारी असते ती माती पण त्या ठिकाणी अडवल्या जाते.
हं, हं.
त्याच्यानंतर दुसरी SOP माती परीक्षण याच्या अगोदरची होती, ती पण केली आम्ही. म्हणजे माती परीक्षण केल्यामुळे काय झालं की शेतामध्ये कोणते खतं वापरायचे याची माहिती झाली, म्हणजे अनावश्यक खतांची ते वापर करण्याची गरज नाही पडली.
बरोबर.
त्याच्यानंतर समोरचं आता काय करायचं होतं, शेणखत टाकले होतं, ते रुटरने माती आड केलं, ज्याने की पाण्यामुळे ते पाण्यासोबत वाहून जाणार नाही.
हं.
त्याच्यानंतर होतं आता एकत्र निविष्ठा खरेदीचं, एकत्र निविष्ठा खरेदी केल्या, ते आताच अनुभव सांगितला तुम्हाला.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर होतं काय, आता बियाणं आणलं होतं घरी, पण बियाणे हे पेरणी योग्य आहे का नाही हे पाहण्याची गरज होती.
हां. हो.
मग काय केलं आम्ही, पूर्ण गटाने एकत्र बसलो, एकत्र बसून त्याची उगवण क्षमता चेक केली.
अच्छा.
ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की हे बियाणे योग्य आहे पेरणीसाठी, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर बीज प्रक्रिया केली.
हं, हं.
अगोदर रासायनिक बीज प्रक्रिया ज्याच्यामध्ये विटावॅक्स हे कीटकनाशक म्हणून वापर केला आणि विटावॅक्स हे बुरशीनाशक म्हणून वापर केला आणि थायोमेथॉक्झान हे कीटकनाशक म्हणून वापर केला. प्रति किलोला ते 10 ml लावलं. त्याच्यानंतर ते पेरणीसाठी तयार करून ठेवलं. त्याच्यानंतर पेरणी आम्हाला करायची होती BBF.
हां.
आम्ही स्वतः खतं टाकले, सोयाबीनला जे आवश्यक खत आहे त्या खताचा जर आपण वापर केला तर उत्पन्नामध्ये वाढ व्हायला मदत होणार होती, त्यामुळे ते बेसळ डोसचा वापर केला.
बरोबर आहे. हां.
त्याच्यानंतर पेरणी करत असताना BBF ने केल्यामुळे काय झालं की दोन सरी जी असते सरी पडली आणि जे पाणी अतिरिक्त असतं ते सरीमध्ये साचलं आणि तेच पाणी ज्यावेळेस पावसाचा खंड पडला ते पिकाला भेटलं.
अच्छा. हां, हां.
आणि BBF मुळे एक असा फायदा झाला की जेवढं अंतर आपल्याला योग्य दोन ओळीमधलं आणि रोपामधलं ठेवायचं होतं 45 बाय 10 सेंटीमीटर हे ठेवण्यासाठी आम्हाला मदत झाली, ज्यामुळे की ज्याच्यामध्ये पिकामध्ये हवा खेळती राहील, झाड मोठं होईल आणि फांद्या फेरल.
अंतर योग्य मिळालं.
आणि आणखी महत्त्वाचा गरमीमुळे काय होतं, आपल्या सोयाबीनच्या त्या मुसा म्हणतो आपण, शेंगा बारीक लागलेल्या असतात त्या गळतात, पण ज्यावेळेस योग्य अंतर ठेवतो त्यावेळेस ते गळीचं प्रमाण खूप कमी असतं, म्हणजे नगण्य असतं, त्यामुळे उत्पन्नामध्ये वाढ व्हायला मदत होते. तिथून पुढं जायचं तण नियंत्रण करायचं होतं. तण नियंत्रण जर नाही केलं तर काय होतं, तण आपलं असतं ते लुसलुशीत कवळं दिसतं, पण त्याच्यावरच मेन जे कीड आहे तणावर वाढते. तणाव कीड नियंत्रणासाठी आम्ही शेतामध्ये पक्षी खांबे तयार केले, चिकट सापळे तयार केले, कामगंध सापळे लावले, ज्यामुळे की चिकट सापळ्याचं आपण सोयाबीनवर जे मुख्य समजा अटॅक येतो सुरुवातीला ज्यावेळेस सोयाबीन लुसलुशीत किंवा हिरवगार असतं त्यावेळेस रसशोषक किडीचा अटॅक होतो आणि आपलं सोयाबीनवर रोग यायला सुरुवात होते.
बरोबर.
पण त्यांना जर आपण थांबवलं, ते थांबवण्यासाठी आपल्याकडे रामबाण उपाय म्हणजे चिकट सापळा आहे. चिकट सापळा लावून जर त्या लावला तर ते पूर्ण रसशोषक किडी आहे तर पूर्ण त्या चिकट सापळ्यावर ट्रॅपवर चिटकून बसतात आणि सोयाबीनचं आपलं संरक्षण होतं.
बरोबर. हो.
फवारणी करण्याची पण तिथं ठिकाणी गरज पडत नाही.
तिथे तुमचं कीड नियंत्रण झालं.
हां, त्याच्यानंतर आपण ट्रॅप याचं कामगंध सापळे.